आता बेसन भाकर ठेवून देता की खाता? वरणपोळी येऊ द्या ना. वरणपोळीवाला आला, तो म्हणे नाही नाही शिरापोळी घ्या ना. तो म्हणे नाही भजे घ्या ना. राहू द्या महाराज भजे घ्या, पण तिकडून तर महाराज लाडू आले हो मोतीचुराचे. एक एकच महाराज एकापेक्षा सरस आल्यानंतर महाराज काय आवडेल तुम्हाला? हा ब्रह्मरसहित शास्त्रकाम कुठे येतो तो ब्रह्मरस? कोणा बाजारात? मोताळ्याच्या, बुलढाण्याच्या, मलकापूरच्या नाही. लावणी मृदंग श्रुती ताल घोष, लावणी मृदंग श्रुती ताल घोष.
लावणी मृदंग
काय करा भाऊ, लग्न करणार आहे तू? तुम्ही सांगा बुवा, आता तरुण पोरायला भेटत नाही राजा, मला कोण देईन बापा? हो, पण एका माणसाने केली खटपट, आणला संबंध जोडला. अरे हो कसं काय बरं आहे म्हणे बुवा, आता बरं आहे. पण कशाचं बरं? हा म्हणे एक तर बाई म्हणे दोन, हा म्हणे एक तर बाई म्हणे बेन. त्याच्या घरी श्राद्ध होतं ना, उद्या श्राद्ध आहे म्हणे वडिलाचं. आज लोक तर काही केलं नाही, पण तू आता आली तर श्राद्ध करू आपल्या घरी, माझ्या वडिलाला जीव घालू, वरीन आपल्या घरी. वर म्हणतात ना, वरीन. सकाळी लवकर उठतो. कोणती डाळ आहे ते? वड्याची, उडदाची डाळ, ते भिजू घालतो.
उडदाची डाळ, काली दाल.
सांग त्यानं, पण कशाचं काही त्या बाईनं चटणी भाकर केली दुपारी, म्हणजे वेगळं नाही, वेगळेपणा नाही झाला काय महाराज त्याच्या विरुद्ध. काय म्हणे आता इकून तिकून लग्न झालं तर मला वाटलं बुडाबुडीले जीव घालू गड्या, पण हे कशाचं म्हणे काही घर नाही बाबा. बुड्याचा श्राद्धही गेला, बुड्याचा जायचा दिवस बी अक्षय तृतीया गेली, ते अमावस्या गेली, सार्वपित्री अमावस्या, नाही बुड्या जीव घातलं. त्याला समजलं आपल्या म्हटलं ऐकत नाही गड्या, हे काही खरं नाही. त्याच्या चोपचे म्हण का रे पहिल्यापेक्षा का तू बराच लोड लोड दिसतो रे. जाऊ दे म्हणे, हो तुम्ही दिलं माझ्या गळ्यात घोंगड टाकून, अरे पहिला बरा होतो रे. हो रे, अरे मी म्हणतो काही तर ते म्हणते काही, पण आता त्याला तर वस्तात सापडला की तो म्हणते असं कर म्हण, तुझ्या बाबाचं तुला चांगलं चांगलं खाणं असलं ना त्या दिवशी सांगायचं आज चटणी भाकर करतो. त्यानं तसंच सांगा, उद्याच्या दिवशी चटणी भाकर करतो. त्या बाईने का पुरणाच्या पोळ्या गेल्या आणि जमलं गड्या आला.
टाळा लागला की ना आता त्याला समजला हा मंत्र आहे, कारण गुरुशिवाय मंत्र भेटते का? गुरुशिवाय मंत्र भेटत नाही. त्यांना ऐकलं उद्याचं श्राद्ध होतं त्या दिवशी, त्यांना सांगितलं उद्या उद्याचं श्राद्ध आहे, चटणी भाकर करतो. पहिले झोपटीतच लागे, डाळ बी टाकली, धोतली बी, वडे बी, वडे बी, वडे भात बी टाकला, वर बी आला, जेव बी घातलं, ते बी जेवले. आणि म्हणे त्या राग त्या राग त्याच्यात टाकून जेव कशात उखडल्या. म्हणे नाही मी पूर्णाच जाईल. त्यांचे पूर्ण जायला निघले महाराज, टोपल्यात भरली. तो म्हणे जाशील नाही त्याला पाण्यात, जाईन मी. दवाईवर पुढे जाईन मी, गेली तर कायमचीच गेली. तसंही आहे. अजून महाराज ते दिसलं त्यांना, तो एक प्रयोग करून आला होता, काळी घालून पांढरी घाल, तो एक प्रयोग करून आला होता. असो म्हणून महाराज हे जे सांगितलं महाराजांनी आपल्याला, नाही त्या विटाळ अखंड सोबळा उपाधी वेगळा जाणी, जाणीवांच्या ठिकाणी त्याची उपाधी आहे. महाराज म्हणता उपाधीचे एक स्पेशल अशा प्रकारचा महाराज श्लोक आहे माऊलीचा, ओबी आहे.